Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि science. Human body and organ system हा 8 स्टँडर्डचा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे. इंट्रोडक्टरी पार्ट ज्यांनी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा, म्हणजे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. तर आज आपण बघणार आहोत तुमच्या एक सर्क्युलेटरी सिस्टीम आणि रेस्पिरेटरी सिस्टीम नक्की काय आहे याला अगदी सुरुवात करणार आहोत. पण त्याच्या अगोदर बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे, that is energy is essential for operate all the life processes in the human body. आपल्या बॉडीमधले डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, सर्क्युलेटरी सिस्टीम असेल किंवा कुठलीही ऑर्गन सिस्टीम असेल, ती कार्यरत करण्यासाठी काय लागत असते? एनर्जी लागत असते. आपल्यालासुद्धा कुठलं काम करण्यासाठी, बाहेर फिजिकल वर्क करण्यासाठी सुद्धा एनर्जी, आपल्याला साधं स्कूलमध्ये जायचं असेल किंवा नोट्स काढायचे असेल, अभ्यास करायचा असेल किंवा घरामध्ये कुठलं काम करायचं असेल, त्याच्यासाठी एनर्जी लागत असते. आणि ही एनर्जी कुठे प्रोड्यूस होत असते? तुमच्या सेल्समध्ये. आणि सेल्समध्ये कुठून तयार होत असते? तुम्हाला मागच्या लेसनमध्ये तुम्ही शिकले, आपण सेल अँड सेल ऑर्गनल्समध्ये बघितलं, which is called as a power house of the cell. Write down in the comment box. तर ह्या पॉवर हाऊस ऑफ the सेलमध्ये काय होत असते? तुमची एनर्जी प्रोड्यूस होत असते. काय नाव आहे त्याचं? Yes, mitochondria. मायटोकॉन्ड्रियामध्ये तुमची ही एनर्जी प्रोड्यूस होत असते and it is provided then to all the cells. मग आता ती डायरेक्ट प्रोव्हाइड होते का? नाही, ते एक सिस्टीम आहे, त्या सिस्टीम थ्रू प्रोव्हाइड होत असते. So cells need different dissolved nutrients and oxygen, and for the supply there is a function of respiratory system and the circulatory system together we have to study in this lesson. मग आता हे जे आपल्या प्रत्येक सेलला, बॉडीच्या प्रत्येक पार्टला न्यूट्रियंट्स, काही जे आवश्यक घटक आहे, ऑक्सिजन आहे, याचा पुरवठा झाला नाही तर कुठलंही आपलं ऑर्गन व्यवस्थित चालणार नाही आहे. मग हे कशा पद्धतीने प्रोव्हाइड होत असतो? मग ह्या रेस्पिरेटरी सिस्टीम काय आहे, सर्क्युलेटरी सिस्टीम काय आहे, चला समजून घेऊया. मग आता जे रेस्पिरेशन आहे आपल्या बॉडीमध्ये ते तीन प्रकारे होत असतं, which having the three following steps. कुठल्या स्टेप आहे ह्या रेस्पिरेशनच्या, चला समजून घेऊया. So student, first of all आपल्याला रेस्पिरेशनचे थ्री टाईप्स समजून घ्यायचं आहे. फर्स्ट तुम्ही बघू शकता, बुकमध्ये पण दिलेलं आहे, हे एक्झाममध्ये 100% विचारलं जात असतं, रेस्पिरेशन म्हणजे नक्की काय. So first type is external respiration, internal respiration and cellular respiration. These are the three types of the respiration. External respiration, बाह्य श्वसन, internal respiration, अंतर श्वसन आणि सेल्युलर रेस्पिरेशन म्हणजे काय, तुम्हाला सेल्स, पेशीय श्वसन आपण म्हणत असतो. मग आता ह्या एक्सटर्नल रेस्पिरेशनमध्ये टू टाईप्स आहे, पण ह्या सगळ्यांच्या अगोदर रेस्पिरेशन म्हणजे काय, आपण काय म्हणत असतो की ऑक्सिजन आत घेणे आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर पडणे, याला आपण रेस्पिरेशन म्हणतात. पण ॲक्च्युली तो काय आहे, या रेस्पिरेटरी सिस्टीमचा एक पार्ट आहे. खरं रेस्पिरेशन म्हणजे काय, the process of releasing a energy from food. आपण जे जे खाल्लेलं आहे त्या खाल्लेल्या फूडचं मग ग्लुकोजमध्ये रूपांतर होत असतं आणि त्याच्यापासून मग energy in the form of ATP आपल्या बॉडीमध्ये रिलीज होते. याला आपण रेस्पिरेशन म्हणत असतो, श्वास. रेस्पिरेशन म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की आपल्या बॉडीमध्ये जे खाल्लेलं आहे त्या त्या फूडचं एनर्जीमध्ये रूपांतर होणं, याला आपण रेस्पिरेशन म्हणत असतो. चला, डिटेलमध्ये समजून घेऊया. तुमच्या लेवलला ही रेस्पिरेशनची डेफिनेशन आहे. एक्सटर्नल रेस्पिरेशनमध्ये दोन गोष्टी येतात, एक आहे इन्स्पिरेशन आणि एक आहे एक्सपिरेशन. त्यालाच आपण इनहॅलेशन आणि एक्सहॅलेशन म्हणणार आहोत. तुम्ही करू शकतात. What is inhalation? Take a deep breath. This is a inhalation. Release. This is exhalation. श्वास आत घेतला, याला इन्स्पिरेशन म्हणणार. श्वास बाहेर सोडला, त्याला एक्सपिरेशन किंवा एक्सहॅलेशन म्हणणार. हां, क्लिअर? Very simple. मग आता या इन्स्पिरेशनमध्ये तुम्हाला जर लिहायला आलं की what is mean by inspiration or what is mean by inhalation, मग तुम्ही काय लिहिणार? टेकिंग ब्रीथ, व्यवस्थित लिहायचं आहे. Air is taken through the nose and sent towards the lung through the trachea or the windpipe is called as the inspiration or inhalation. आपल्या नाकावाटे हवा आत घेणे आणि ती फुफ्फुसांकडून फुफ्फुस, then it send toward the lung through the wind pipe or a trachea is called as the inspiration or inhalation. म्हणजे आपल्या नाकावाटे हवा आत घेणे आणि ती फुफ्फुसांकडे पाठवणे. फुफ्फुसांकडे पाठवणे म्हणजे फुफ्फुसांमध्ये अशा काय असतात, पिशव्या असतात, हवेच्या पिशव्या असतात की ज्याला आपण काय म्हणत असतो, ॲलिओलाय म्हणत असतो. त्या ॲलिओलायपर्यंत सगळ्यात महत्त्वाचा तुमचा हा ऑक्सिजनचा पुरवठा करायचा असतो आणि यालाच काय म्हणतो आपण, इनहॅलेशन म्हणत असतो. कशा थ्रू? वाइंड पाईप आपला काय असतो, एक श्वासनलिका असते आपली, वायुनलिका असते, वाइंड पाईप म्हणतो त्याला, ट्रॅकिया म्हणत असतो, त्याद्वारे. So this is called as the inspiration or inhalation. So I think तुम्हाला इन्स्पिरेशन ऑर इनहॅलेशनची डेफिनेशन कळली असेल. मनाने सुद्धा लिहू शकतात. Air is taken through the nose and send to the lungs with the help of trachea or with the help of wind pipe, and this is called as the inhalation, श्वास घेणे. ठीक आहे. आता एक्सहॅलेशन. एक्सहॅलेशन, श्वास सोडणे किंवा उच्छ्वास म्हणत असतो. That is, oxygen from the inspired air goes to the blood and from this blood it carried the carbon dioxide from the different various part of the body and towards the lung, and the air is given out through the nose, and this is called as the exhalation. ज्यावेळेस आपण श्वास घेतला, काय झालं? तो लंग्सपर्यंत गेला आणि लंग्सपर्यंत गेल्यानंतर प्रत्येक बॉडी पार्ट्समध्ये, प्रत्येक ऑर्गनमध्ये जो कार्बन डायऑक्साईड, जो आपल्या बॉडीसाठी इम्पॉर्टंट नसतो, जो बॉडीसाठी उपयोगी नाही, तो जो कार्बन डायऑक्साईड तयार झालेला आहे तो काय करत असतो आपण? उच्छ्वासावाटे बाहेर सोडत असतो. ही सायमल्टेनियस प्रोसेस एक झाली की एक होत असते. त्याला आपण काय म्हणत असतो? आपण एक्सहॅलेशन ऑर एक्सपिरेशन म्हणत असतो. सो इनहॅलेशनची, एक्सहॅलेशनची डेफिनेशन तुम्ही कशा पद्धतीने लिहू शकता? That is, blood carries the Carbon dioxide from the different part of the body towards the lungs, and this air is given out through the nose, and this is called as the exhalation. याला काय म्हणतो आपण? एक्सहॅलेशन म्हणत असतो. की बॉडी पार्टमध्ये तयार झाला जो कार्बन डायऑक्साईड आहे तो काय करतो, परत लंग्सकडे येत असतो आणि लंग्स काय करत असतो, तो नाकावाटे परत बाहेर सोडत असतो. याला आपण एक्सहॅलेशन म्हणत असतो. Both of this process, inhalation and exhalation, occurring with the help of lungs. लंग्सच्या साह्याने दोन्ही प्रोसेस होत असते. आपले ज्या लंग्समध्ये ज्या हवेच्या पिशव्या आहे, पोकळ्या आहे, त्या खूप महत्त्वाच्या आहे. त्यातच तो ऑक्सिजन जातो आणि नंतर तो बाहेर पण पडत असतो. Collectively call as a external respiration. मग याला एक्सटर्नल रेस्पिरेशन का म्हणणार आहोत? कारण तुमचं इनहॅलेशन आहे, तुमचं एक्सहॅलेशन आहे, दोन्ही प्रोसेस कोणाद्वारे होत आहे? तुमच्या लंग्सद्वारे होत आहे, म्हणून त्याला आपण एक्सटर्नल रेस्पिरेशन म्हणतोय. आलं लक्षात तुम्हाला एक्सटर्नल रेस्पिरेशन का म्हणतात? Because the both process, inhalation and exhalation, collectively carried out with the help of lungs, so it is called as the external respiration. त्यानंतर आपल्याला पुढचा टाईप बघायचा आहे, इंटरनल रेस्पिरेशन. आपल्या आतमध्ये, बॉडीच्या आतमध्ये पण एक श्वसन होत असतं, अंतर्श्वसन काय आहे चला समजून घेऊया. सो तुमच्यासमोर कधीही इंटरनल रेस्पिरेशन हा शब्द आला की तुम्ही एकच लिहायचं, एकच लक्षात ठेवायचं. आपल्याला कशाविषयी लिहायचं आहे? Exchange of gases. कुठले गॅसेस आहे? Oxygen and carbon dioxide. Oxygen in, carbon dioxide out, एवढं लक्षात ठेवायचं आहे. मग एक्सचेंज ऑफ गॅसेस कशा पद्धतीने ह्या इंटरनल रेस्पिरेशनमध्ये होत असतं? अंतःश्वसनामध्ये exchange of gases between cells and tissue fluid. Cells असतात आपल्या बॉडीमध्ये, त्या सेल्स आणि टिश्यू फ्लुइडमध्ये हे एक्सचेंज ऑफ गॅसेस होत असतं. म्हणजे काय होत असतं? ऑक्सिजन हा येत असतो, तो ब्लडमध्ये मिक्स होत असतो, तो सगळ्या ऑर्गन सिस्टीमपर्यंत जात असतो. परत प्रत्येक ऑर्गन सिस्टीममध्ये तयार झालेला जो कार्बन डायऑक्साईड आहे तो परत काय होत असतो? तुमच्या ब्लड थ्रू लंग्समध्ये येत असतो आणि लंग्स आल्यामध्ये आल्यानंतर तो नाकावाटे परत बाहेर सोडला जात असतो. हे सगळं काय होत असतं? तुमच्या इंटरनल जे रेस्पिरेशन आहे त्याच्यामध्ये होत असतं. सो तुम्ही याच्याविषयी लिहू शकता, there is a exchange of gases between cells and tissue fluid call as a internal respiration. Definition जर आली तर अशा पद्धतीने लिहा, oxygen moves from cells to the blood and that is carbon dioxide move from the all tissue fluid to the blood again, and this process is called as the internal respiration. याला आपण इंटरनल रेस्पिरेशन म्हणत असतो. ठीक आहे. Exchange of gases between cells and tissue fluid, this is called as the internal respiration. So I think internal respiration काय आहे? एक्सचेंज ऑफ गॅसेस, एवढं लक्षात ठेवायचं आहे. कशातून कशात जात असतं की तुमच्या सेल्सकडून टिश्यू फ्लुइडकडे ऑक्सिजन जात असतो आणि परत प्रत्येक बॉडी पार्ट्सकडून तयार झालेला जो carbon dioxide, it comes from tissue fluid again into the blood. This is called as the internal respiration. So हा सेकंड टाईप पण आपण क्लिअर केला आहे, त्याच्यावरती छानपैकी शॉर्ट नोट लिहा. त्यानंतर so student, dissolved nutrients like glucose are slowly burns with the help of oxygen to forms the energy. याला म्हणणार आहोत आपण सेल्युलर रेस्पिरेशन. सेल्युलर रेस्पिरेशन म्हणजे काय होणार आहे? आपल्या जे डिझॉल्व न्यूट्रियन्स आहे ग्लुकोज, ते हळूहळू बर्न्ट होते. कोणाच्या साह्याने? ऑक्सिजनच्या साह्याने. ऑक्सिजनच्या साह्याने बर्न होऊन त्याच्यापासून एनर्जी तयार होते कुठलंही काम करण्यासाठी. आणि ही एनर्जी कुठल्या फॉर्ममध्ये असते? ATPच्या फॉर्म असते, ॲडिनोसाइन ट्रायफॉस्फेटच्या फॉर्ममध्ये असते. ह्या प्रोसेसला तुम्ही सेल्युलर रेस्पिरेशन म्हणणार आहे. In this process waste material like carbon dioxide and water vapour is form during this process of this cellular respiration. म्हणजे सेल्युलर एक्सटर्नल रेस्पिरेशनमध्ये तुमचं आपण इन्स्पिरेशन आणि एक्सपिरेशन बघितलं, म्हणजे इनहॅलेशन आणि एक्सहॅलेशन बघितलं. आणि सेल्युलर रेस्पिरेशनमध्ये काय होत असतं? त्याच्यामध्ये जो ग्लुकोज आहे त्याचं ब्रेकडाऊन होत असतं, ऑक्सिडेशन होत असतं, एनर्जी तयार होत असते ATPच्या फॉर्ममध्ये आणि ही एनर्जी सगळीकडे सप्लाय होत असते. मग आता याच्यामध्ये एकदम व्यवस्थित लक्षात ठेवा, तुमची रेस्पिरेटरी सिस्टीम आहे, तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, दोन सिस्टीम आहे. रेस्पिरेटरी सिस्टीम म्हणजे तुमची श्वासाशी संदर्भात सगळे ऑर्गन आहे. त्याच्याकडून काय येतोय आपण रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये ऑक्सिजन येतोय. डायजेस्टिव्ह सिस्टीमचं एंड प्रोडक्ट काय तयार झालं तुमचं? डायजेशन सगळं झाल्यानंतर काय तयार होतं तुमचं? एंड प्रोडक्ट ग्लुकोज होत आहे. हे ग्लुकोज सगळे मिळून कुठे येत आहे? हे सगळं सर्क्युलेटरी सिस्टीमकडे येत आहे. रेस्पिरेटरी सिस्टीमकडून एंड प्रोडक्ट काय आलं तुमचं? ऑक्सिजन आलं. डायजेस्टिव्ह सिस्टीमकडून एंड प्रोडक्ट काय आला तुमचा? ग्लुकोज आला. ते दोघं मिळून कुणाकडे आले? सर्क्युलेटरी सिस्टीमकडे. सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये काय असतात? तुमच्या सेल्स असतात. सेल्सला एनर्जी प्रोव्हाइड करण्याचं काम कोण करतं आपण बघितलं, मायटोकॉन्ड्रिया करत असतात. आणि हे काय होत असतं तिथे ऑक्सिडेशन प्रोसेस होत असते, म्हणजे breakdown of the glucose in the form of ATP energy. त्यांचं काय होत असतं? ATP एनर्जीमध्ये ब्रेकडाऊन होत असतं आणि ATP energy तयार होतं, 38 मॉलिक्यूल तयार होत असतात आणि त्याच्यामध्ये एंड प्रोडक्टला काही वेस्ट मटेरियल पण तयार होत असतात, म्हणजे कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर वेपर पण तयार होत असतात. So this process is called as the cellular respiration. आता त्याचं एक केमिकल इक्वेशन आहे, हे एक्झाममध्ये 100% विचारलं जात असतो. सो हे केमिकल इक्वेशन सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. काय आहे? सगळ्यात पहिले तुम्हाला फॉर्म्युला लिहायचा आहे C6H12O6, की जो ग्लुकोजचा फॉर्म्युला आहे तो सगळ्यांना माहिती आहे. याच्याबरोबर या सेल्युलर रेस्पिरेशनमध्ये काय होत असतं? ऑक्सिजन रिॲक्ट होत असतो. सो प्लस O2 करायचं आहे आणि त्याच्यापासून एंड प्रोडक्ट काय तयार होतात? कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर तयार होत असतात. आणि 38 ATP molecules म्हणजे ॲडिनोसाइन ट्रायफॉस्फेट एनर्जीचे 38 मॉलिक्युल तयार होत असतात. आता ही बॅलन्स करणं पण खूप गरजेचं आहे. मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांना तुम्हाला एक ट्रिक सांगते. ट्रिक अशी सांगते की आता इथे दोन पद्धतीने बॅलन्स करू शकतो. इथे कार्बन 6 आहे, तिथे पण कार्बन त्याच्यासमोर 6 लिहिलं, पण 6 लिहिल्यामुळे का तुमचे जे ऑक्सिजन आहे ते किती तयार झाले तुमचे 12, हे 12 आणि ते पुढचे 6, हे 12 आणि ते एक 13, 13 ऑक्सिजन. मग परत बॅलन्स करावं लागेल. मग काय करावं लागेल आपल्याला? जो इकडचा ऑक्सिजन आहे त्याच्यासमोर 6 लिहावं लागेल आणि मग सगळं इक्वेशन जे आहे ते बॅलन्स होणार आहे. किंवा साधी सोपी ट्रिक लक्षात ठेवा, C6H12O6 आहे, बाकी सगळं तुमच्या ऑक्सिजन समोर पण 6 लिहायचा, तुमच्या कार्बन डायऑक्साईड पण समोर 6 लिहायचा आणि तुमच्या वॉटर वेपर समोर सुद्धा 6 लिहून ठेवायचा आणि 38 ATP molecule. अशा पद्धतीने ही केमिकल रिॲक्शन तुमची अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा. सो का what is your chemical reaction? C6H12O6 means glucose plus 6O2 Is equal to 6 CO2 and 6 H2O plus 38 ATP molecule. Clear? जरा कॉमेंटमध्ये लिहा बरं, तुमची रिॲक्शन लक्षात राहिली का? आणि ऑक्सिजन किती, कार्बन डायऑक्साईड किती आणि वॉटर वेपर किती, याच्यासमोर काय लिहिणार आकडा तो पण लिहायला विसरू नका. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण सेल्युलर रेस्पिरेशन पण इथे क्लिअर केलं. त्यानंतर can you टेलमध्ये बघा काय दिलेलं आहे, which organs are present in the respiratory system. आता रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये कुठले कुठले ऑर्गन आहे याचाच आपल्याला डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. त्याचं उत्तर जे आहे तुम्हाला आपोआप मिळून जाणार आहे, त्याच्यामुळे मी आता आन्सर देत नाही, तुम्हाला आपोआप कळणार आहे की तुमची जी रेस्पिरेटरी सिस्टीम आहे की जी एका क्षणासाठी जरी बंद पडली, काही सेकंदासाठी बंद पडली तर होऊ शकते परत नॅचरली, पण जर काही मिनिटासाठी बंद पडली तर आपण आपला जो श्वास आहे किंवा आपलं जे आयुष्य आहे ते संपू शकतं. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.